नमस्कार मंडळी, Gavran Kitchenवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण खूप दिवसानंतर एक अशी रेसिपी घेऊन आलेलो आहेत बघा. तर आजची रेसिपी आपली मटन बिर्याणीची असणार आहे. हे आपण अर्धा किलो मटन घेतलेलं आहे इथं बकऱ्याचं आणि आपण याची biryani बनवणार आहोत बघा. तर बघा, ही जी biryani आहे ती आपल्या प्रत्येक आपण दरवेळेस जी biryani करतो घरी तशी नसून थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. आता ती वेगळी पद्धत काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की समजेल. आता आपण हे जे मटण घेतलेलं आहे या मटणात काही पदार्थ घालणार आहोत. थोडीशी आपण अशी अर्धा चमचा हळद टाकू याच्यामध्ये सुरुवातीला. त्यानंतर एक चमचाभर मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि साधारणतः अशी एवढी वाटी आपल्याला या बिर्याणीमध्ये दही घालायचं आहे. या बिर्याणीसाठी लागते आपल्याला दही. त्यानंतर एक चमचा अंबारी मसाला आपण टाकू आणि एक असा संपूर्ण फुल भरलेला चमचा biryani मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मसाले करू शकतात किंवा अजूनही दुसरे मसाले घेऊ शकतात. आणि हे जे मटण आहे हे असं एकत्रित आपल्याला मिश्रण कालवून ठेवायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे कालायचं आहे. सगळे मसाले सगळ्या पीसपर्यंत गेले पाहिजेत. बघा, अगदी एकजीव झालेलं आहे हे सगळं मिश्रण. आता आपल्याला 20 मिनिटं हे असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बघा. आपण इथं गॅसवर आता कुकर ठेवलेला आहे. या कुकरमध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. थोडा वेळ आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे इथं. आता आपण कांदा टाकू याच्यामध्ये थोडासा. हा कांदा आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन कलर आपल्याला या कांद्याला येऊन द्यायचा आहे बघा.
लगेच आपण 2-3 हिरव्या मिरच्या सुद्धा चिरलेल्या याच्यामध्ये टाकणार आहोत, त्या सुद्धा याबरोबर परतून निघतायत. कांद्याला थोडासा ब्राऊन रंग यायला लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकूया. कांदा आता ब्राऊन रंगाचा होत आलेला आहे. आता आपण जे मटण भिजू घातलं होतं ते मटण आपल्याला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचंय. हे मटण चांगलं पाणी सुटूस्तोवर आपल्याला परतून घ्यायचंय बघा. तर एकदम चांगल्या प्रकारे पाणी सुटलं पाहिजे, चांगला रंग दिसला पाहिजे याचा. हळूहळू मटणाला चांगलं पाणी सुटायला लागलेलं आहे, मटण चांगलं परतायला लागलेलं आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर बघा त्याला चांगली तरी पण यायला लागलेली आहे. व्यवस्थितपणे हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. अजून सुद्धा आपण जितकं जास्त हे मटण परतून घेणार आहोत तितकी जास्त आपली बिर्याणीला टेस्ट येणार आहे बघा. कारण यातले मसाले जितके जास्त शिजते तेवढी बिर्याणीला मध्ये जास्त टेस्ट उतरणार आहे. छान प्रकारे असं आपलं मटण इथं परतलेलं आहे बघा. आता आता आपण दरवेळेस biryani करताना तांदूळ वेगळे शिजवत होतो, पण आता आपल्याला तसेच कच्चे फक्त धुवून तांदूळ याच्यामध्ये टाकायचे आहेत. साधारणतः असे डबाभर तांदूळ मी ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. केवळ धुवून आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत आणि ह्याच मटणामध्ये शिजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही biryani केली तर ही biryani खूपच टेस्टी होती. हे तांदूळ आपल्याला सगळे याच्यामध्ये मिक्स करायचे त्या सगळ्या पीसमध्ये. याच्यामध्ये आपण आता पाणी घेऊया. थोडंसंच पाणी आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे, कारण मटणाला भरपूर अंगचंच पाणी सुटलेलं आहे बघा, त्यामुळे अगदी थोडंसंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण मीठ मसाले सुरुवातीलाच टाकले होते मॅरिनेट करता वेळी, त्यामुळे पुन्हा मीठ वगैरे घेण्याची आवश्यकता नाही आहे. आता व्यवस्थितपणे मिश्रण केलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावू आणि 3 ते 4 शिट्ट्या घेऊ, म्हणजे आपल्या तांदळाबरोबर मटणही शिजून निघेल आणि आपली एक आगळी वेगळी biryani सुद्धा तयार होईल. जवळपास आपण 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत इथं. आणि आपली biryani तयार झाली का कशी बघू. मस्त असा छान सुगंध आलेला आहे. आपले तांदूळ शिजलेले इथं आणि तांदळाबरोबर मटण सुद्धा आपल्या इथं शिजलेलं आहे बघा. तांदूळ आणि मटण दोन्ही असे एकत्र शिजले की biryani म्हणजे बिर्याणीच होते बघा. अशी जर biryani तुम्ही घरी केली तर नक्कीच बोटं चाटू चाटू अशी biryani खाताल बघा. तर biryani मी आता प्लेटमध्ये काढून घेतोय खायसाठी. मटणाचे पीस मला भरपूर आवडतात म्हणून मी भरपूर पीस घेणार आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण mutton biryani केलेली आहे. एकदम छान असा सुगंध येत आहे. अगदी साध्या पद्धतीने ही biryani आपण करतो, अगदी कमी साहित्यामध्ये, पण खूपच टेस्टी होते. कारण तांदूळ आणि मटण सोबतच शिजतंय. सोबत शिजल्यामुळं या तांदूळाला मटणाची भारी टेस्ट येते. अशा प्रकारची biryani तुम्ही नक्की घरी करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या हटके रेसिपीसाठी आपलं gavran kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.